लातूर प्रतिनिधी. परमेश्वर कोण आहेत, कोठे राहतात, कसे भेटतात, कोणी पाहिले आहेत, पूजेची विधी काय आहे, मोक्ष काय आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी जगद्गुरू तत्वदर्शी संत रामपालजी महाराजजी यांच्या सत्संगामध्ये अवश्य या, जे सर्व धर्मग्रंथांमधून प्रमाणित अद्वितीय आध्यात्मिक ज्ञानाच्या आधारावर आहे. तारीख तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस, एक एक ते दोन. पत्ता कृष्णा मंगल कार्यालय, बार्शी रोड, पाच नंबर चौक, पीव्हीआर थिएटरच्या पश्चिमेस, लातूर. संत रामपालजी महाराज जींच्या सत्संगात सांगितलेल्या ज्ञानास समजून जे पुणे आत्मा नाम दीक्षा, नामदान प्राप्त करू इच्छित आहेत, त्यांच्यासाठी सद्गुरू देवजींच्या कृपेने नि शुल्क, फ्री ऑफ कॉस्ट नाम दीक्षाची व्यवस्था केली आहे. अशी मौल्यवान संधी हातातून जाऊ देऊ नका. सर्व प्रभू प्रेमी आत्म्यांना प्रार्थना आहे की सत्संगामध्ये येऊन परमात्म्याच्या सतज्ञानास प्राप्त करून आपले जीवन सफल बनवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.